नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. उपवास असला की आपल्याला साबुदाणा खिचडी नाहीतर साबुदाणा वड्याची आठवण पडते, पण आज आपण साबुदाणे न भिजवता न शिजवता साबुदाणा बाईट्स कसे करायचे हे बघणार आहोत. इतके टेस्टी बनतात हे साबुदाणा बाईट्स, पोट भरेल पण मन भरणार नाही. आणि जेव्हा पण तुमच्याकडे उपवास असेल ना तर तुम्ही हेच बाईट्स करून खाणार, इतकेही टेस्टी लागतात. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणा एक वाटी घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर इथे मी दोनशे ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा हा दोन प्रकारचा असतो, एक मोठ्या साईजमध्ये असतो आणि एक बारीक साईजमध्ये असतो. तर इथे मी स्मॉल साईज घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोठी साईजमध्ये जर साबुदाणा असेल तर तुम्ही तो वापरलात ना तरीही चालेल. साबुदाणा आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये घेऊन एकदा पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याला भाजायचं आहे. तर भाजण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि आपल्याला गॅस ह्या लो फ्लेमवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. साबुदाणा भाजला ना की ते हाताला ना खूप एकदम गरम लागतो. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला दोन तीन मिनटं ह्याला सतत असं हलवत राहायचं आहे. साबुदाणे आपले छान इथे भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे काढून थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला इथे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण आपल्याला छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि वरची जी साल असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. शेंगदाणेसुद्धा आपले इथे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे आणि हे सगळे दोन्हीही आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतरच मिक्सरला लावायचे आहे. आणि त्यानंतर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. उकडलेले दोन बटाटे घ्यायचे आहेत. ते छान असे किसणीने किसून घ्यायचे आहेत, आपल्याला गुटला राहू द्यायचे नाही आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला हे थंड झालेलं मिश्रण जे आहे ते आपल्याला एकदा मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना एकदम पण बारीक करायची गरज नाही आहे, थोडंसं एकदम जाडसर असेल ना तरीसुद्धा चालेल. आणि मिक्सरमध्ये लावताना इथे मी तीन मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट जर जास्त हवं असेल तर तुम्ही एखादी मिरची वाढवली तरी चालते. बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे जाडसर ठेवायचं आहे. थोडंसं जाडसर असेल ना तर ते बाईट्स ना खाताना खूप छान लागतात. बटाटेसुद्धा इथे मी किसून घेतलेले आहे, त्याच्या गुठल्या राहू द्यायच्या नाही आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. एकत्र असं पीठ जसं मळतो ना आपण त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपण बटाटा हा उकडून घेतल्यामुळे छान असं मळून होतं. बघा बटाट्यामध्ये ओलावा असतो, त्यामुळे हे बाइंड छान होतं आणि त्यामुळे मळलंही खूप छान जातं. तर आता आपल्याला मस्त चटपटीत आपले बाईट्स लागावे यासाठी इथे मी एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि तुम्ही उपवासाला कोथिंबीर टाकत असाल किंवा खात असाल तर तुम्ही कोथिंबीर घातली तरीही चालेल. पुन्हा आपल्याला सगळं साहित्य इथे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्या इथे असा गोळा करून घेतलेला आहे आणि छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला याचे बाईट्स तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी छोटा गोळा घेतलेला आहे. बाईट्स आपल्याला व्यवस्थित करता येत नसतील, ते क्रॅक जात असतील तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात घेतलात ना तरीही चालेल. फटाफट हे बाईट्स तयार होतात आणि खायला तर अगदी अप्रतिम लागतात. नक्कीच ट्राय करून बघा. रोज आपण उपवासाला खिचडी किंवा वडे तर करतोच, पण आज हे नवीन पद्धतीने केलेले उपवासाचे बाईट्स करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आतून नरम आणि वरून मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. तर अशा पद्धतीनेच मी इथे सर्व हे बाईट्स करून घेणार आहे. सर्व बाईट्स इथे मी करून घेतलेले आहेत आणि बाजूला तेल गरम करायसुद्धा ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर ते आपल्याला हे बाईट्स तळायला घ्यायचे आहेत. मग तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला लो फ्लेमवरती हे बाईट्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कुठेही फास्ट करायची नाही आहे, आपल्याला स्लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे बाईट्स तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅस एक ते दोन मिनटं स्लो ठेवायचा आहे, त्यानंतर थोडासा मीडियम करायचा आहे. हा पदार्थ आपण बटाट्यापासून आणि साबुदाण्यापासून तयार केला आहे, तरीसुद्धा हा पदार्थ ऑइली होत नाही, तेलकट अजिबात होत नाही, तेल ह्याच्यामध्ये अजिबातही राहत नाही. बघा, दोन्ही साईडून आपल्याला छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे बाईट्स तळून घ्यायचे आहेत. थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे बाईट्स तळायचे आहेत. लो टू मीडियमवरतीच आपल्याला इथे चार ते पाच मिनटं झालेली आहे आणि बाईट्स आपल्या आता तयार झालेली आहेत. आता ह्याला आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. उपवासाचे बाईट्स खाण्यासाठी आपल्या इथे तयार झालेले आहेत. हे बाईट्स तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर खूप छान लागतात किंवा तुम्ही हे बाईट्स असेच जरी खाल्ले तरी पण मस्त एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत लागतात. माझ्या पद्धतीने केलेला हा उपवासाचा नवीन पदार्थ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.